पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भटक्या विमुक्त काँग्रेस सेलचे शहर अध्यक्ष भारत जाधव यांच्या निवासस्थानी भेट देऊन प्रकृतीची विचारपूस केली.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भटक्या विमुक्त काँग्रेस सेलचे शहर अध्यक्ष भारत जाधव यांच्या लिंबेवाडी सेटलमेंट येथील निवासस्थानी भेट देऊन भारत जाधव यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
सर, थोडं मागे प्लीज.
यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन डांगरे, वसंत जाधव, मनीष काळजे, प्रशांत जाधव, चंद्रकांत गायकवाड, गिरीश गायकवाड, पवन गायकवाड, वरुणा वर्मा, सोमनाथ जाधव, दीपक गायकवाड, ओम जाधव याशिवाय भटक्या विमुक्त जाती जमातीचे नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.